टाकल्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गरव्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गरव्यासारखा. आयुष्यात एकच मित्र पाहिजे, पण जाताना सुद्धा त्याचा हात आपल्या खांद्यावर असला पाहिजे. म्हणून हे जे मित्र आहे हे सुद्धा मित्र स्वजन सखी हे तो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक असणी ते कुणी सोडविना, एका सद्गुरु वाचुनी त्या भगवान परमात्म्याशिवाय आणि सद्गुरु वाचून आपल्याला कोणी सोडवणार नाही महाराज. म्हणून त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण फार महत्वाचं आहे. संतांची संगत करा, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा, काही आपल्या सोबत येणार नाही. आपण कोणाची संगत करतो, कोणामध्ये उठतो, कोणामध्ये बसतो हे सुद्धा फार महत्वाचं आहे महाराज. आपण कोणामध्ये रोज उठतो, कोणामध्ये बसतो, लोक निरीक्षण करत असतात बाजूने. कारण तुम्ही बघा, आपण आपला पुणतांब्याचा बाजार असतो, आपण जर बाजारामध्ये जर गेलो आणि बाजारामध्ये जर आपण भाजीपाला जर विकत घेतला आणि त्या भाजीपाल्याचं वजन करता करता एखादी माशी जर त्या तराजूवर येऊन बसली तर त्याचा काही फारसा फरक पडत नाही. पण तीच माशी जर कदाचित आपण भाऊंकडे गेलो ज्वेलरीच्या दुकानामध्ये, उद्धव महाराजांकडे जर ज्वेलरीच्या दुकानामध्ये जर गेलो, एक तोळा सोनं जर आपण विकत घेतलं आणि त्या सोन्याचं वजन करता करता त्या तराजूची माशी जर ह्या तराजूवर जर येऊन बसली तर त्या माशीची किंमत असते दहा हजार रुपये. मला तर वाटतं आता त्या माशीची किंमत सुद्धा वाढली असेल एवढी. आता एक लाख पंचवीस हजार झालेले आहे ना. माशीची किंमत दहा हजार रुपये असते. माशी तिथं पण बसली होती, माशी तिथं पण बसली, माशीची तिथली किंमत काहीच नाही, पण माशीची तिथली किंमत दहा हजार रुपये. मग आपण कोणामध्ये बसतो, कोणामध्ये उठतो हे सुद्धा फार महत्वाचं आहे. म्हणून या गर्दीचा, या लोकांचा अजिबात विचार करू नका. या लोकांचा असे आपली गरज असती तोपर्यंत आपल्या पुढे पुढे केलं जातं, आणि एकदा का आपली गरज संपली मग आपली निंदेची खरापती घरोघरी वाढायला सुरुवात करतात. इतका अवघड या लोकांचं. लोकांचं असे लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणं सोडतील, शुगरच्या धाकाने साखर खाणं सोडतील, पण त्या भगवान परमात्म्याच्या धाकाने, काल भैरवनाथ महाराजांच्या धाकाने दुसरा अन्याय करणं कधी सोडित नाही महाराज. इतकं अवघड आहे. लोकांचा अजिबात विचार करू नका. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा. जीवन खूप सुंदर आहे. इतका दुर्लभ असा देह तुम्हाला आम्हाला भेटला, कधी निघून जाईल सांगता येत नाही महाराज. म्हणून दुर्लभ असा देह किती दुर्लभ, नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव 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 म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हे नरदेह जाणार नरदेह दुर्लभ जाणार,
दुर्लभ जाणार रे दुर्लभ जाणार.
शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना रे शतवर्षाची गणना.
त्यामध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना,
यातना यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. मग कसं म्हणायचं? एकदा वरती हात करा, मग सांगतो. वरती हात करा, सर्वांनी वरती हात घ्यायचे. मागे बसलेले, आजूबाजूला बसलेले, गायछाप मारणारे, सर्वांनी वर हात घ्या, सर्वांनी सर्वांनी. हा, जो हात वर घेणार नाही त्याला त्याच्या शेजारीची शपथ आहे. शेजारी पाहून घ्या आपली
फोटो फोटो घ्या, फोटो.
एक फोटो काढून घ्या यांचा, हे काढून लवकर, नाही राहू द्या, आज आम्ही चहा घेऊन येतो. विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी
घ्या हात खाली घ्या. बोलायलाच नाही ते घेतो कुणाचे वर घ्यायचे सांगा ना. सुंदर भजन केले, जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. वा वा. असं अंतकरणानुसार जर भगवंताचं नामस्मरण जर आपण केलं, म्हणून महाराज म्हणतात की तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. प्रत्येक संत मंडळी तुम्हाला आम्हाला जागा करतात, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. भावे जेव्हा माता चुकवी व्यथा जन्माच्या जन्माच्या व्यथा जर चुकवायच्या असेल तर भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा. पण कसं? नादा पांडुरंग टाळ मृदुंगाचा गाना, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सकगण गोत तुरे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मना भर समान. भेटीचा रे लागला लागला, भेटीचा रे लागला लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीचा माझा विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीचा माझा विठ्ठला. विठ्ठला. माऊलीची माया मन अमर समान, भेटी चालला रे लागला, भेटी चालला रे लागला, विठ्ठला विठ्ठला पंढरीचा विठ्ठला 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 असा अंतकरणानुसार जर आपण नामस्मरण केलं तर नक्कीच भगवंताची प्राप्ती आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठल.
महाराज सांगतात, मी सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. याच्या पुढे महाराज म्हणतात की करिता बरोबरी पुरावासी दुरी बाबाची पुरी बाबासी. आणि शेवटचं एक महत्वाचं आहे की भगवान परमात्म्याला काय पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी, जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायला तुम्हाला आम्हाला उपदेश करतात, पण ते नामस्मरण कसं करायचं, अगदी अंतःकरणामध्ये शुद्ध भाव ठेवून त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण तुम्हाला आम्हाला करायचंय. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय शपथ घेऊन सांगतात, मी त्या भगवान परमात्म्याची आण घेऊन सांगतो, त्या विठोबाची आण घेऊन सांगतो, त्या भगवान परमात्म्याला फक्त त्या काल भैरवनाथांना तुमच्या अंतःकरणामधला शुद्ध भाव पाहिजे. अभंगाचं शेवटचं चरण.
काही न लगे एक भवासी कारण, काही न लगे एक भवासी कार औ
काही ना लगे
तुका म्हणे आन विठोबा विठोबा करिता भगवरी दुरावसी दोरी करिता भगवरी दुरावसी बाजी है मोरे मोरे वाह वाह वाह। जो हरि को हरि को जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, सो परम पद पाए, परम पद पाए। नीले सुर मेरा दो सुर बने हमारा, सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से, बहे सागर में मिले, बादलों का रूप लेकर बरसे हल्के हल्के तरस बैला तरस माझा तुमचा माझा तुमचा माझा तुमचा दूर की नदिया। आ आ
काही ना लागे एका बाबाची कारण तुका म्हणे आना विठोबाची करिता बरोबरी दुराबसी दुरी बाबाची पोरी वाहवसी सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया. जगद्गुरु तुकोबा तुम्हाला आम्हाला उपदेश करतात करतात की ते विठ्ठल भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा. प्रत्येक संत तुम्हाला आम्हाला उपदेश करतात, पण माझे नात्रा याच्याही पुढे जाऊन सांगतात. आता पोरांची इच्छा म्हणून एक पाच मिनिटं घेतो. पोरं म्हणे पिंगळा म्हणा. आता ते रोज आम्हाला कीर्तनात गेलं का ते पोरांचं असतंच रोज पिंगळा म्हणा महाराज. एक दिवस इंदुरकर बाबांना काही म्हणले पिंगळा म्हणा पिंगळा. इंदुरकर बाबा म्हणे मला पिंगळा येत नाही पण इंगळा येत नाही. एक हौशी ती कारण भगवंत नटे हरी कीर्तनात नाही तर काय काय तुम्ही तरुण बांधव पा, मी तर असं मताचा आहे तिकडे डीजे ह्या ह्या करूच तरी तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात कीर्तनात येऊन असलेलं कधी पण चांगलं. म्हणून तुम्हाला सांगून जाईल त्यांची एक महाराज आल्यानंतरच मला ते म्हणले महाराज शेवट फक्त पिंगळा घ्या पाच मिनिट, म्हणून एक पाच मिनिटं तुमचे घेतो. म्हणून नात्रा त्याच्या इकडे जाऊन सांगतात की जर तुम्ही जर आमचं ऐकलं नाही काय होईल परिणाम. हे तरी नाही काल मग दुसरी राय, हे तरी नाही काल
दुसरा येईल हे जरी नाही काला.
हा एक टाळी, एक टाळी, सर्वांनी एक टाळी वाजवा, वाजवा एक टाळी.
कालभैरवनाथ महाराजांविषयी अंतःकरणामध्ये श्रद्धा ठेवून भगवान परमात्म्याचं नमस्कार करा. एक टाळी, एक टाळी, वा वा. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा काळ बांधून नेईल
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बजाईल,
काय बजाईल,
भगवान की जय.
पिंगळा माधवारी बोलतो देखा पिंगळा माधवारी,
पिंगळा माधवारी बोली बोलतो देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी बोली बोलतो देखा पिंगळा माधवारी.
अहम वाग्या सोम वाग्या प्रेम
वारी
दोन्ही भजनी लागा देव कराचे. मल्हारीची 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 मल्हारीची
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची मल्हारीची वारी.
जातवल घ्या ग कुणी,
कुंकू कुंकू
कुंकू घ्या कुणी, कुंकू घ्या कुणी, कुंकू घ्या कुणी,
कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी.
कुंकू घ्या कुणी काळामणी,
कुंकू घ्या कुणी गाळमणी.
कुंकू कुंकू घ्या कुणी काळामणी, कुंकू घ्या कुणी काळामणी, कुंकू घ्या कुणी काळामणी,
कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी, कुंकू घ्या कुणी गाळमणी.
जोगी जग जोगी लाग बोलती, लाग लाग बोलती,
जाग बोलती.
काही फळ.
तरुण बांधव सुद्धा नाचले महाराज. तरणा भाग्यवंत नटे नाचू कीर्तनाचे लावू ज्ञानेश्वर ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर
ज्ञानदीप लावू जगी. माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
चला प्रमाणे या थाटा मठात सद्गुरु संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादाने, भैरवनाथांच्या कृपाशीर्वादाने आपल्या या ठिकाणी सलाबाप्रमाणे याही वर्षी अगदी थाटा माटात श्री कालभैरवनाथ महाराजांचा जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस अगदी थाटा.